उडान कोचिंग इन्स्टिट्यूट Digras. वर्ग पाचवी ते वर्ग 10वीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू. वर्ग पाचवी कोचिंग बॅच मोफत. वर्ग 10वीच्या बॅच 20 जून पासून सुरू. वर्ग आठवी नववीच्या बॅच 27 जून पासून. वर्ग 5, 6, 7च्या बॅच 2 जुलै पासून. आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, सिमला हाईट्स, नवीन बसस्थानक रोड, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. यवतमाळ शहरात दोन वेगवेगळ्या कारवाईत 12 लाख किमतीचा शस्त्रसाठा जप्त. यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी यवतमाळ शहरामध्ये दोन वेगवेगळ्या कारवाईमध्ये 12 लाख किमतीचा शस्त्रसाठा जप्त केल्याचे पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. घटनेतील दोन आरोपी अटकेत आहे, तर राज्याबाहेरील आरोपीच्या शोधात यवतमाळ पोलीस रवाना झाले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी पांढरकवडा मार्गावर सापळा रचून दर्डानगर येथील रणवीर रमन वर्मा याला अटक करून त्याच्या चारचाकी वाहन क्रमांक MH 29 ER 9975 या गाडीच्या डिकीमधून एका पोत्यामधून पाच पिस्तुले, 350 जिवंत काडतुसे, एक तलवार आणि एक बुलेट प्रूफ जॅकेट जप्त केले. आरोपी रणवीर वर्मा यांनी चौकशी दरम्यान देहरादून येथील कुख्यात गुंड कामरान अहमद नईम अहमद यांच्याकडून शस्त्र खरेदी केल्याचे कबूल केले. त्याच प्रकारे दुसऱ्या कारवाईत पोलिसांनी नागपूर तुळजापूर महामार्गावर मोहम्मद अशफाक उर्फ भाया, राहणार तेलीपुरा, यवतमाळ याला सुद्धा अटक केली. त्याच्याकडून एक पंप ॲक्शन गन आणि पाच जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. या दोन्ही यशस्वी कारवाया जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप आणि स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणाऱ्या मुख्य पथकाचे नेतृत्व सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर यांनी केले. त्यांच्या पथकात निलेश राठोड, ऋतुराज मेडवे, प्रशांत हेडाऊ, सचिन घुगे, आकाश सहारे यांचा समावेश होता. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी माहिती दिली.
यवतमाळ सिटी पोलीस स्टेशन आणि अवधूतवाडी पोलीस स्टेशनमध्ये वेगळ्या वेगळ्या आर्म्स ॲक्टच्या कारवाई केलेल्या आहे. यवतमाळ शहर पोलीस स्टेशनमध्ये एक रणवीर वर्मा म्हणून एक आरोपी आहे. ते टू व्हीलरमध्ये जाताना आपल्याला गोपनीय माहिती मिळाली की ते वेपन्स घेऊन जातात म्हणून. त्याच्यावर आपण LCB टीमने कारवाई केले आणि त्याच्याकडून एक रायफल, एक एअरगन आणि एक शॉटगन, एक रिव्हॉल्वर आणि एक बुलेटप्रूफ जॅकेट आणि 350 राऊंड्स आणि अजून काही हत्यार मिळालेलं आहे आणि त्यांना अटक पण केलेलं आहे. त्यांच्याकडे आपल्याला 3 दिवससाठी पोलीस कस्टडील रिमांड पण मिळालेला आहे. त्याच्यासोबत बरोबर आपल्याला अवधूतवाडी पोलीस स्टेशनमध्ये मलनस म्हणून एक आरोपी आहे.
ते पण एक खट्टा घेऊन फिरतात म्हणून आपल्याला माहिती मिळाल्या होता. ते पण आपण नाकाबंदी लावून त्यांना अटक केले तरी त्यांच्याकडून आपल्याकडे एक पंप ॲक्शन गन मिळालं आहे आणि पाच जिवंत राऊंड पण मिळालेलं आहे. त्यांना पण अटक करून आपल्याला 3 दिवसच्या पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. असा आपला पूर्ण आपल्या LCBने टोटल पाच हत्यार म्हणजे आर्म्सला आपण सीज केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला आता माहिती आहे की इंटरस्टेट कनेक्शन पण माहिती आहे म्हणून आपल्याकडे आलेलं आहे. त्या आरोपी ज्यांना जो यांना सप्लाय केलेला आहे त्यांना पण अटक करण्यासाठी आपल्या टीम पण निघालेलं आहे.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.